राहता तालुक्यातील कोल्हार भगवतीपूर येथे बुधवार दिनांक 4 फेब्रुवारी रोजी संत शिरोमणी नरहरी सोनार महाराज यांची पुण्यतिथी मोठ्या उत्साहपूर्ण वातावरणात साजरी करण्यात आली. यानिमित्त पूजन, भजन, महाआरती व महाप्रसादाचं आयोजन करण्यात आलं. याप्रसंगी कोल्हार भगवतीपूर सराफ असोसिएशनच्या वतीने नवीन कार्यकारिणीची सर्वानुमते निवड करण्यात आली. युवकांना संधी देऊन नेतृत्वाची जबाबदारी देण्याच्या उद्देशानं युवा उद्योजक ओमकार ढाळे यांची अध्यक्षपदी निवड करण्यात आली असून उपाध्यक्षपदी रोहित दीपक देडगावकर व सुभाष अडाणी, सचिवपदी केतन लोळगे, खजिनदारपदी ओमकार लोळगे तर कारागीर प्रतिनिधी म्हणून राम दहिवाळ यांची निवड करण्यात आली आहे. नवनिर्वाचित अध्यक्ष ओमकार ढाळे यांनी सांगितले की सराफ व्यवसायाच्या विकासासाठी संघटितपणे प्रयत्न करण्यात येतील, तसेच व्यवसायातील अडचणींवर सामूहिक उपाययोजना केल्या जातील. यावेळी शनिवार सराफ व्यवसाय बंद ठेवण्याचा ठराव देखील सर्वानुमते मंजूर करण्यात आला. सचिव केतन लोळगे यांनी ज्येष्ठांच्या मार्गदर्शनाखाली कोल्हारमधील सराफ व्यवसाय अधिक प्रगत करण्याला प्राधान्य दिले जाईल असे सांगितले. दरम्यान डॉक्टर शेखर बोऱ्हाडे यांनी नवीन कार्यकारिणीला मार्गदर्शन करताना सांगितले की संघटितपणा जपणे, ग्राहकांचं हित सुरक्षित ठेवणे, समाजाभिमुख उपक्रम राबवणे, आरोग्य शिबिरे आयोजित करणे, गरीब विद्यार्थ्यांना शैक्षणिक मदत करणे तसेच गुणवंत विद्यार्थ्यांचा सन्मान करणे या उपक्रमांवर भर द्यावा सांगितले. यावेळी डॉक्टर श्रीकांत बेंद्रे यांनी प्रास्ताविक करत नवनिर्वाचित कार्यकारिणीने सर्व ज्येष्ठांना विश्वासात घेऊन निर्णय घ्यावेत असा सल्ला देत अभिनंदन केलंय. या कार्यक्रमात कोल्हार येथील प्रसिद्ध सुवर्णकार दीपक देडगावकर यांची राज्यस्तरीय प्रतिनिधी म्हणून नेमणूक झाल्याबद्दल सराफ असोसिएशनच्या वतीने त्यांचा सत्कार करण्यात आला. कार्यक्रमाच्या शेवटी विठ्ठल मंदिरात संत नरहरी महाराजांच्या प्रतिमेला हार व पुष्प अर्पण करून पूजन तसेच भजन व महाआरती करण्यात आली. या कार्यक्रमास रवींद्र लोळगे, प्रकाश लोळगे, डॉक्टर शेखर बोऱ्हाडे, दिलीप गुगळे, डॉक्टर श्रीकांत बेंद्रे, तुषार बोऱ्हाडे, सुभाष सुपेकर, प्रशांत बेल्हेकर, विलास दिघे, पत्रकार सुहास वैद्य, गणेश सोमवंशी, अरुण बोरुडे तसेच महिला वर्गाची मोठी उपस्थिती होती. प्रवरा नगरी वार्ता, अरुण बोरुडे.
एक एक मिनिट, एक मिनिट.
आजच्या या संत शिरोमणी नरहरी महाराजांच्या पुण्यतिथीच्या निमित्ताने मी सर्वप्रथम त्यांच्या विनम्र स्मृतींना विनम्र अभिवादन करतो आणि आज या छोटेखानी बैठकीमध्ये जे निवड पदाधिकाऱ्यांची झालेली आहे त्यांना देखील व्यवसायामधील उद्दिष्ट, व्यवसायामधील बदल, सामाजिकीकरणातल्या जबाबदाऱ्या आता भाऊंनी सांगितलेल्या आहेत त्या त्यांच्या सोबतच एक सांघिक भूमिका आपल्याला या ठिकाणी निर्माण करावी लागणार आहे. आणि याच माध्यमातून आजचे हे नवीन शिलेदार जे का बऱ्याच वर्षानंतर आज सराफ असोसिएशनची ही कमिटी बदललेली आहे, याच्यामध्ये सर्वच ॲक्टिव्ह लोकांना या ठिकाणी संधी मिळालेली आहे. कारागीर प्रतिनिधींचा देखील या ठिकाणी समावेश झालेला आहे. मला असं वाटतं की यापुढच्या कालावधीमध्ये नुसतं सराफ असोसिएशन पर्यंत मर्यादित ते राहणार नाही, तर सामाजिक दायित्व जर भाऊंनी आता सांगितलंय की त्या अनुषंगाने वेगवेगळे कार्य त्या कार्यामध्ये आपला हिरिरीने सहभाग असणार आहे आणि त्यांच्यासोबत ते पदाधिकारी म्हणजे त्यांनी बघायचं असं नव्हे, तर माझ्या या ठिकाणी एक सर्वांना विनंती, आत्ताच उल्लेख झालाय, ते आज पदाधिकारी हे फक्त नामधारी असून आपण सर्वजण पदाधिकारी आहोत, आपण सर्वजण काहीतरी देणार आहोत, सर्वांची जबाबदारी आहे आणि असंच एक दिलाने आपण या ठिकाणी कार्य पूर्ण करायचं आहे आणि इथून पुढचा कालावधी ठरल्याप्रमाणे तो पूर्ण करतील. दर महिन्याच्या मीटिंग ते आयोजन करतील, महिन्यामधील ज्या काही आपल्याला अनुभव असतील ते एकमेकांसोबत शेअर करतील. स्पर्धा, वाढता व्यापार आणि ग्राहकांचं उदात्तीकरण, ग्राहकांचं जे देखील आपल्याकडून जे अपेक्षा आहेत त्या पूर्ण करण्याच्या दृष्टीने कोल्हार भगवतीपूरच्या बाजारपेठेमध्ये काय काय बदल घडून आपल्या या व्यवसायाच्या माध्यमातून बदल घडून यावेत काय येतील या संदर्भात ते मार्गदर्शन करतील. अतिशय छोट्या मीटिंगसाठी या ठिकाणी आपण वेळात वेळ काढून सर्वजण आलात. पत्रकार मित्रांचे मी आभार व्यक्त करतो, सर्वच समाज घटकांचे, व्यापारी वर्गाचे देखील मी आभार व्यक्त करतो आणि इथं नवीन पदाधिकाऱ्यांना जी जबाबदारी आज या निमित्ताने मिळालेली आहे त्यांना देखील भविष्यासाठी मी शुभेच्छा देतो आणि थांबतो.
सुवर्णकार संघटनेने नवीन नियम घेतलेला आहे की येत्या शनिवारपासून आता आठवड्यातून एक दिवस सुट्टी मी जाहीर करतो.
कधी?
सगळ्यांतर्फे 7/2/2026 पासून.
वार?
वार शनिवार.
शनिवारी बंद राहणार.
या फेब्रुवारीपासून आता.
शेखर शेठ यांच्या मार्गदर्शनाखाली आज जी संघटना सराफ असोसिएशन अतिशय मोडकळीस आलेली होती, पण त्याला पुनर्जीवित्व देण्याचं काम श्रीकांत बेंद्रे सर आणि आमचे मार्गदर्शक श्री शेखर शेठ बोराडे असतील, तुषार शेठ बोराडे असतील, तसंच आमचे वडील रवींद्र शेठ लोळगे असतील, आमचे मार्गदर्शक सुभाष शेठ असतील, तसेच सतीश भाऊ लोळगे असतील, प्रशांत शेठ बेलेकर असतील. खरं तर भैया शेठ मागाशी म्हटले, आमचे चुलते प्रकाश शेठ लोळगे असतील, खरं तर भैया शेठ मागाशी म्हटले की अध्यक्ष उपाध्यक्ष हे पद नसून हे एक काम करण्याची संधी, पण ह्या संधीचा प्रत्येकाने कसा आपल्या संघटनेसाठी कसा लाभ घेता येईल व प्रत्येकाने कसं काम करता येईल. वैयक्तिक आता ही व्यक्ती अध्यक्ष झाली किंवा ही उपाध्यक्ष झाली, ही जबाबदारी आपल्या स्वतःची नसून ही प्रत्येकाची जबाबदारी की आपण प्रत्येकाने त्यांचे हात बळकट करण्यासाठी आपण सर्वांनी त्यांना नेहमी बळ दिलं पाहिजे. खरं तर आजच्या स्पर्धेच्या युगामध्ये भाव वाढतातच, परंतु चोऱ्यांचे प्रमाण भरपूर मोठ्या प्रमाणात झालेलं आहे. त्या चोऱ्यांचं प्रमाण होत असताना आपली संघटना जर एकजीव असेल तर आपण त्यासाठी कुठेही जाऊ शकतो. तर त्यासाठी आपल्या सर्वांचं सहकार्य हे अनमोल आहे. तर आपण संघटना नुसतं वाढीसाठी प्रयत्न करून चालणार नाही, तर सामाजिक सेवाभावी संस्था जसं काम करतात, कोल्हारच्या विकासासाठी प्रयत्न असतील, तसेच संघटनेच्या माध्यमातून दीनदयाळ दुबळे, त्यानंतर अंध अपंग यांसाठी आपण काय प्रयत्न करू शकतो, त्यासाठी आपण महिन्याच्या महिन्याला जर शेखर शेठ महिन्याची आपण एक मीटिंग घेत जाऊ आणि त्या मीटिंगच्या माध्यमातून येणाऱ्या काळामध्ये आपण ज्याला कोणाला अडचणी असेल, जो कुठलाही गरीब परिवार असेल, कुणी असेल, त्यासाठी आपण जास्तीत जास्त सर्वांनी संख्येने त्या ठिकाणी उपस्थित राहून येणाऱ्या काळामध्ये आपण सर्वांनी त्यासाठी मदत करावी व तसेच शनिवार बंदसाठी आपण देखील सर्वांनी आम्हाला सर्वांनी सहकार्य करावं अशीच भगवती मातेचरणी प्रार्थना करतो. माझे दोन शब्द.
अभी नाही झालं तो.
दुसरं हो.
सोनार संघटनेच्या उपाध्यक्षपदी शेखर भाऊंची निवड केल्याबद्दल त्यांचे हार्दिक आभार.
आभार.
आपण या ठिकाणी अतिशय खेळीमेळीच्या वातावरणामध्ये कोल्हार भगवतीपूर सुवर्णकार संघटनेच्या पदाधिकाऱ्यांची निवड सर्वानुमते करण्यात आलेली आहे. त्यामध्ये अध्यक्ष ओंकार डहाळे, उपाध्यक्ष सुभाष अडाणी व रोहित देडगावकर, सचिव केतन लोळगे, खजिनदार ओंकार लोळगे आणि कारागीर प्रतिनिधी रामा दहिवाळ या नवीन नवनिर्वाचित सगळ्या सदस्यांचं मी अभिनंदन करतो आणि त्यांच्याकडून या व्यवसायाला आणि या समाजाला एक वेगळ्या प्रकारचं मार्गदर्शन भविष्यात मिळेल, एक उंची ते गाठतील, जेणेकरून कोल्हार बाजारपेठ, कोल्हार सराफ बाजारपेठेचं नाव हे पंचक्रोशीमध्ये अग्रगणी घेतलं जाईल अशी मी त्यांच्याकडनं अपेक्षा करतो. आजच्या या अतिशय बिकट अशा परिस्थितीमध्ये की ज्यावेळेस सोन्या चांदीचे भाव हे गगनाला भिडलेले आहेत आणि जो सर्वसामान्य जो ग्राहक आहे तो हवालदिल झालेला आहे. त्याचं कारण असं आहे की ही जी सोन्या चांदीतली जी गुंतवणूक आहे, ही गुंतवणूक ही अतिशय सहज आणि सोपी, एखादा कमी शिक्षित व्यक्ती किंवा महिला की ज्यांना शेअर मार्केटचं माहिती नाही आहे, ज्यांना इन्व्हेस्टमेंट किंवा गुंतवणुकीचं ज्ञान त्यांना नाही आहे, ते सुद्धा सहजपणे ह्या सोन्या चांदीमध्ये गुंतवणूक करू शकताय. म्हणून एक जो वर्ग होता तो वर्ग हा पहिल्यापासून ह्या क्षेत्राकडे आकृष्ट असलेला आहे आणि ह्याच जोरावरती आपली ग्रामीण अर्थव्यवस्था टिकून आहे. आपली ग्रामीण अर्थव्यवस्था ही बचत केंद्रित आहे आणि ती बचत केंद्रित व्यवस्था ही स्त्री केंद्रित आहे आणि त्या स्त्रीचं जे काही साधन आहे बचतीचं ते म्हणजे सोनं आहे. आज ज्या पद्धतीने भाव वाढत चालले, ते भाव वाढत चाललेले असल्यामुळं हा जो वर्ग आहे तो तुटत चालला. सर्व सुवर्णकार सराफांच्या समोर एक मोठं आव्हान आहे की हा जो तुटत चाललेला जो वर्ग आहे त्या वर्गाला परत या क्षेत्राकडे कसं वळवायचं. त्याचं कारण मित्रांनो तुम्हाला सांगतो की जर आपण पाश्चात्यांचं जर अनुकरण करून जर आपण गुंतवणुकीमध्ये वेगवेगळे पर्याय जर निवडायला लागलो तर आपले जो मूलभूत जो ठेवा आहे, आपली जी संस्कृती आणि आपला जो मूलभूत बचतीचा ठेवा आहे तो नाहीसा होईल, कुटुंब व्यवस्था नाहीशी होईल आणि कोविडसारखे संकट असतील, त्यानंतर कोविडसारखे संकट असतील किंवा नोटबंदीसारखे संकट असतील, अशा काळामध्ये जी आपली अर्थव्यवस्था तरली ती त्या स्त्रियांमुळं, त्या कुटुंबातल्या स्त्रियांमुळं आणि त्या स्त्रियांची जी गुंतवणूक सोन्यात असली होती त्याच्यामुळं ती तरलेली आहे. आणि म्हणून आपल्याला हा जो वर्ग आहे सर्वसामान्य वर्ग हा सोन्याकडं त्याला गुंतवून ठेवायचा आहे. त्याच्यासाठी आपल्याला वेगवेगळ्या योजना राबवायच्या जेणेकरून त्यांना सोनं चांदी घेणं हे सहज सोपं होऊ शकेल. त्यांना त्यांचं प्रबोधन करायचं आहे की याच्यामध्ये गुंतवणूक केल्यानंतर तुम्हाला भविष्यात कशा प्रकारे त्याचा परतावा जास्तीत जास्त मिळणार आहे. त्यामुळं चांगल्या प्रतीचं काम, चांगल्या दर्जेचं हे आपल्याला सेवा त्यांना द्यायची आहे, त्यांना प्रोडक्ट्स आपल्या ज्या वस्तू आहेत त्या चांगल्या पद्धतीने द्यायच्या आहेत. आणि असं जर आपण सगळ्यांनी जर प्रयत्न केले तर मला असं वाटतं की हा व्यवसाय जिवंत राहील. जे मागच्या आपल्या पूर्वजांनी हे व्यवसाय जिवंत ठेवून आपल्या हातात दिले, आता ही आपली जबाबदारी आहे की आपण ग्राहकांचं प्रबोधन करून त्यांना टिकून ठेवून हा व्यवसाय सुद्धा टिकवला पाहिजे आणि आपण नंतर पुढच्या पिढीमध्ये हस्तांतरित केला पाहिजे. आज ज्या पदाधिकाऱ्यांची निवड झाली, हे सगळे जे तरुण आहेत त्यांच्या पाठीशी आम्ही सगळे सिनियर मंडळी अतिशय ताकदीने उभे राहणार आहोत. या ठिकाणी कुठल्याही प्रकारचे हेवेदावे भविष्यात होणार नाही याची काळजी त्यांनी घ्यायची आहे. आपल्या व्यवसायाकडे तर लक्ष द्यायचंच आहे, परंतु आपण इथून पुढच्या काळामध्ये इतर समाजासाठी सुद्धा कामं करायची आहे. आपल्याला भविष्यामध्ये 10वीच्या 12वीच्या मुलांसाठी आपण करिअर गायडन्सचं एखादं शिबिर भरू शकतो, आपण रक्तदान शिबिर भरू शकतो, आपण एखाद्या रोगाची तपासणी करण्याचं किंवा नेत्ररोग तपासणी असेल किंवा आणखी असेल, ह्या सगळ्या गोष्टी समाजासाठी आपल्याला करायच्या आहे. केवळ आता ही फक्त सुरुवात या निमित्तानं नरहरी महाराज पुण्यतिथीच्या निमित्तानं झाली. मला एक अपेक्षा तुमच्याकडनं अशी आहे की पुढच्या वर्षीपासून त्याचा सप्ताह तुम्ही साजरा करावा आणि 7 दिवसाच्या याच्यामध्ये तुम्ही असे कार्यक्रम करा की सगळे जे लोक आहेत, इतर सगळे गोरगरीब समाजातली ती सगळी तुमच्याकडे आली पाहिजे, त्यांना त्या सेवा मिळाल्या पाहिजे. आणि तुम्ही हे दाखवून दिलं पाहिजे की आम्ही फक्त पैसे कमवायला इथं बसलेलो नाही, तर आम्हाला तेवढीच समाजाची जाणीव आहे आणि ह्याच कमाईतून आम्ही त्याचं देणं समाजाला लागतो. हे अशा प्रकारचं काम तुम्हाला सगळं तुमच्याकडनं आम्हाला अपेक्षित आहे. पूर्ण ताकदीने आम्ही तुमच्या पाठीशी उभं राहणार आहे. या निमित्तानं मी सर्वांचं अभिनंदन करतो. सर्वजण या ठिकाणी आलात, सगळ्यांना शुभेच्छा देतो. असंच एकजुटीने आपण इथून पुढच्या काळामध्ये कार्यरत राहू अशी परमेश्वर चरणी प्रार्थना करतो आणि माझे दोन शब्द संपवतो.
कोल्हारमध्ये दर सालाबादाप्रमाणे कोल्हार सराफ असोसिएशन आयोजित महाराष्ट्राचं दैवत, आराध्य दैवत पंढरीचे पांडुरंगाचे निस्सीम भक्त संत शिरोमणी नरहरी महाराजांच्या पुण्यतिथीच्या निमित्ताने प्रथम मी त्यांच्या चरणी नतमस्तक होऊन विनम्र अभिवादन त्यांच्या स्मृतींना करतो. आज आपल्या या पुण्यतिथीच्या कार्यक्रमाच्या नियोजनातून या कोल्हार बुद्रुक भगवतीपूर सुवर्णकार म्हणजेच सराफ असोसिएशनची या ठिकाणी एक मीटिंग संपन्न झाली यापूर्वी आणि त्या मीटिंगमध्ये व्यवसायाचं सामाजिकीकरण आणि व्यवसायाचे जे उद्दिष्ट आहेत याच्यासाठी आणि सांघिक भावना निर्माण होण्यासाठी काही पदाधिकाऱ्यांची नवीन नियुक्ती या ठिकाणी करण्यात आली आहे. सर्वांच्याच संमतीने, सर्वांच्या साक्षीने या पदाधिकारी निवड या ठिकाणी संपन्न झाली. मी अनुक्रमे या ठिकाणी घोषणा करतो, त्यांनी फक्त या ठिकाणी पुढे येऊन त्यांचा या ठिकाणी छोटा एक सन्मान पदाधिकाऱ्यांचा संपन्न होणार आहे. या कोल्हार सराफ असोसिएशनच्या नूतन अध्यक्षपदी श्री ओंकार शेठ ढाळे यांची या ठिकाणी निवड झालेली आहे. त्यांना विनंती आहे की तुम्ही या ठिकाणी यावं. आणि हा, भजनी मंडळाचे मधु अण्णा यांना विनंती की केतन बुके द्या. सन्मान आपण एक करावा. निवड करण्यात आली आहे. या ठिकाणी आपण केलेले आहे. क्रायटेरिया होता तरुणांना संधी. रोहित देडगावकर यांची उपाध्यक्षपदी सर्वानुमते निवड करण्यात आली आहे. त्यांचं प्रातिनिधिक सत्कार सुभाष शेठ, इधर आओ, आप लेके जाओ, यांचं प्रतिनिधी म्हणून. आणि दुसरे उपाध्यक्ष आहेत सुभाष शेठ अडाणी, यांची देखील या ठिकाणी उपाध्यक्षपदी निवड झाली आहे. त्यांनाही विनंती आहे, त्यांचा सन्मान घ्या. नवाळे साहेब, दोन उपाध्यक्ष या ठिकाणी निर्माण करण्यात आलेले आहे. सुभाष शेठ अडाणी सन्मान करण्यात यावा. धन्यवाद. यानंतर सराफ असोसिएशनच्या सचिवपदी श्री केतन, यानंतर म्हणून ओंकार शेठ लोळगे यांची या ठिकाणी निवड करण्यात आली आहे. ओंकार लोळगे यांचा सन्मान मधु अण्णा या. ओंकार खजिनदार म्हणून निवड करण्यात आली आहे. या त्यांना विनंती की त्यांचा सन्मान त्यांनी करावा. राहील दरवर्षी दर महिन्याला मीटिंग आयोजित करणं, नवनवीन बदल आत्मसात करणे, संयम, सगळ्यांचं एक सांघिक भूमिका ठेवणे, व्यवसाय आणि बाजारचा वाढवता जो दर्जा आणि बंदची जी मागणी होती सर्वांची, ती या मीटिंगच्या अनुषंगाने शनिवार बंदची मागणी आहे, पण परत एकदा मीटिंगच्या ठरावानुसार ती पूर्णत्वास जाणार आहे. धन्यवाद. या अशा प्रकारे आपण या नवीन पदाधिकाऱ्यांची निवड या ठिकाणी संपन्न झाली आहे.
महाराष्ट्रातील ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी प्रवरा नगरी वार्ता या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि बेल आयकॉन क्लिक करा. व्हिडिओ आवडल्यास शेअर करा.